नमस्कार मित्रांनो, भारतीय मंदिर शिल्पाच्या अद्भुत जगात आपले मनापासून स्वागत आहे. भारतीय स्थापत्यकलेचा एक अनमोल ठेवा म्हणजे दगडी मंदिर. पुण्यातील आपण बांधकाम केलेल्या अप्रतिम दगडी मंदिरांची सफर करत आहोत, जिथे इतिहास, कला आणि परंपरेचा अनोखा संगम आहे. चला तर या मंदिरांच्या स्थापत्यशास्त्राची आणि त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण गोष्टींची सविस्तर माहिती आपण आपल्या ऑडियन्सपर्यंत पोहोचूया. बाणेरपासून साधारणतः एक पंधरा किलोमीटर अंतरावर रिये धरण आहे. रिये धरणाच्या शेजारी कुमजाई मातेचं मंदिर बांधकाम चालू आहे. मुळात हे मंदिर <clears throat> अगोदर ह्या धरणामध्येच होतं, पण धरण झाल्यानंतर मंदिराचं विस्थापन झालेलं आहे. आपले वेंडर काकासाहेब जाधव हे सध्या इथे बांधकाम करत आहेत. साधारणतः मागील पावसाळ्याच्या अगोदर आपण हे काम सुरू केलं होतं. मंदिर बांधताना आपण ज्यावेळी दगडाचा विचार करतो त्याच्यामध्ये बऱ्याचशा प्रकारचे दगड मिळतात. काळ्या दगडामध्ये कोल्हापूरचा दगड असतो, नेवासा दगड आहे, कृष्णशिळा आहे, आनंदशिळा आहे. तमिळनाडूमध्ये, कर्नाटकमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दगड मिळतात आणि महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे दगड मिळतात. महाराष्ट्राच्या भौगोलिक आणि प्रा प्राकृतिक स्थानानुसार त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे दगड मिळतात. काही दगड वापरले जातात मंदिरासाठी, काही दगड वापरले जातात रो हाऊस किंवा बंगला किंवा घर बांधण्यासाठी आणि काही दगड वापरले जातात मूर्ती बनवण्यासाठी. तिन्ही प्रकारामध्ये वापरला जाणारा दगड हा वेगवेगळ्या प्रकारचा असतो. त्यामुळं आपण घर बांधणाऱ्या दगडामध्ये आणि मंदिर बांधणाऱ्या दगडामध्ये जो काही फरक आहे तो जाणून घ्यायला हवा. मुळामध्ये घर बांधणारा दगड जो असतो, आपण रो हाऊस बांधतो किंवा घर बांधतो, तो दगड कडक असतो, दिसताना थोडासा जास्त काळा दिसतो. तो सर्वसाधारणपणे पुण्याच्या काही खाणीमध्ये किंवा इतर ठिकाणी बऱ्याच वेळा मिळतो. पण मंदिराचा जो दगड आहे तो मंदिराचा दगड हा स्पेसिफिक ठिकाणी मिळतो. अहमदनगरच्या शेजारी नेवासा या ठिकाणी खाणीमध्ये म मंदिराचा दगड मिळतो. तो दगड प्रामुन प्रामुख्याने मंदिरासाठी वापरला जातो. तसंच कोल्हापूर साईडला ज्या खाणी आहेत त्याही खाणीमध्ये मंदिरासाठी वापरलेला दगड मिळतो. या दगडाची खासियत अशी असते की ह्या दगडाचं जे ग्रॅन्युलर स्ट्रक्चर आहे ते आपण पाहू शकता. या दगडाचं जे ग्रॅन्युलर स्ट्रक्चर आहे याच्यामध्ये खूप छोटे होल असतात. त्याच्यामुळे काय होतं की याच्यामध्ये जे पाणी मुरत असतं ते खूप कमी पाणी मुरत असतं. कुठलाही वस्तूचा प्रकार घेतला, दगड घेतला किंवा इतर कुठल्याही टणक वस्तू घेतल्या तरी त्याच्यावर पाण्याचा आणि वातावरणाचा परिणाम होतोच. पण या दगडाचं ग्रॅन्युलर स्ट्रक्चर हे अशा पद्धतीचं आहे की त्याच्यामुळे पाण्याचा परिणाम या दगडावर कमी होतो. महाराष्ट्रामध्ये किंवा आपण तमिळनाडू साईड, कर्नाटक साईड किंवा भारतातल्या ओडिसा राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काळ्या दगडामध्ये बांधलेले मंदिर मिळतात. म्हणजे हे मंदिरं हजारो वर्षांपूर्वीपासून आहेत.
मंदिरांचा जर इतिहास पाहिला आपण तर साधारणतः आपण बऱ्याच ठिकाणी असं म्हणतो की पांडवकालीन मंदिर आहेत, पांडवांनी बांधलेले मंदिर आहेत. त्याच्यानंतर यादव काळामध्ये बांधलेली मंदिरं ही खूप जास्त ठिकाणी पसरलेली आहेत. महाराष्ट्रात प्रामुख्याने जे काही मंदिर बांधलेले ते यादव राज्य यादव राज्यांच्या काळामध्ये बांधलेले आहेत. त्याचबरोबर कर्नाटक आणि दक्षिण भारतामध्ये होयसळ राजा, त्याचबरोबर विजयनगर त्या ठिकाणी असणारे हम्पीचं जे राज्य आहे त्या ठिकाणी काळ्या दगडामध्ये पूर्ण मंदिर बांधले आहे. आपण जर सह्याद्रीची रांग पाहिली महाराष्ट्रामधले तर सह्याद्रीच्या रांगेमध्ये जेवढे काही महादेवाचे मंदिर बांधलेले आहेत ते जवळपास काळ्या दगडामध्ये बांधलेले आहेत. आता हे काम जे आहे कुमजाई माता मंदिराचं काम सुरू केलेलं आहे, यामध्ये आपण नेवासाचा काळा दगड वापरलेला आहे. आता दगड आपण खाणीमधून घेऊन येतो. खाणीमधून दगड आणल्यानंतर फॅक्टरीवर त्याचं फिनिशिंग केलं जातं. त्याचे जे काय आपल्याला पार्ट्स लागतात ते चौकोनी किंवा आयताकृती डिझाईनमध्ये पार्ट कट केले जातात आणि त्याच्यानंतर साईटवर तो दगड घेऊन आला घेऊन येतो आपण आणि त्याच्यानंतर जे काही काम आहे नक्षीकाम किंवा फिनिशिंगचं काम हे बऱ्याच वेळा साईटवर केलं जातं. याच्यामध्ये हँडवर्क खूप जास्त आहे. आता या दगडामध्ये ज्यावेळेस आपण नक्षीकाम करतो, त्या दगडावर नक्षीकाम करणं हे सोपं का जातं की जो आपण घरासाठी दगड वापरतो तो दगड कडक असतो आणि हा जो दगड आहे तो नरम असतो. नरम दगड असल्यामुळे जे आपल्याला नक्षीकाम करायचं असतं दगडावर, आपण इथे पाहू शकतो पायरीवर सुद्धा छोटं छोटं नक्षीकाम केलेलं आहे. तर अशा प्रकारचं नक्षीकाम ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस हे नक्षीकाम करायला आपल्याला मऊ दगड लागतो. तर हा दगड साधारणतः मऊ असतो, त्याच्यामुळे हा मंदिरासाठी वापरला जातो. तसंच हा दगड हजारो वर्ष टिकतो, याला काही होत नाही. तर आपण या मूळ मंदिराच्या प्र ह्याच्याकडे जाऊया, साच्याकडे. साधारणतः आठ पायऱ्या आहेत या मंदिराला. आपण आता मंदिराच्या गर्भगृहाकडे येत आहोत. हा मंदिराचा दरवाजा आहे. आपण मंदिराची उंची पाहू शकता, साधारणतः सहा फूट उंचीवर हे मंदिर बांधण्यात येत आहे. सहा फूट उंचीचा चौथरा बांधलेला आहे. चौथराचा चौथरा साधारणतः हा छत्तीस बाय छत्तीस फुटाचा चौथरा आहे. तर चौथऱ्याच्या बाजूला आपण वेगवेगळ्या प्रकारचे फुलं वापरलेले आहेत. इथं आपण पाहू शकता खाली इथे फुलाचं डिझाईन दिलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारची खूप व्हरायटी आहे फुलांमध्ये. साधारणतः हे फुल असं आपण म्हणू शकतो की फुलाचे जे काय अंतर्भाग असतो तो असं आपण बाहेर काढला आहे, कळीसारखा डिझाईन दिलेला आहे.
आपण चौथऱ्याकडे थोडंसं पाहूया. हे इथपर्यंत पूर्ण आर सी सी फाउंडेशन केलेलं आहे मंदिराचं बाहेरून. त्याचबरोबर आतमध्ये खाली जे फाउंडेशन केलेलं आहे, साधारणतः सात ते आठ फूट जमिनीच्या खाली फाउंडेशन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये प्लम कॉन्क्रीटचं फाउंडेशन केलेलं आहे. त्याच्यानंतर वर हा बाजूने आर सी सीचा लेअर दिलेला आहे. त्याच्यानंतर हा आहे गलथा. हा जो गलथा आहे तो साधारणतः एक फूट उंचीचा गलथा आहे. त्याच्यावर आपण दगडी बांधकाम केलेलं आहे आणि त्याच्यावर परत एक गलथा टाकलेला आहे उलटा. तर मन काळ्या दगडामध्ये जे काही मंदिराचा हा भाग दिसत असतो याला आपण गलथा म्हणतो. तर गलथ्याला अशा प्रकारचे डिझाईन दिले जाते. ह्याच्यामध्ये आणखी वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन राहतात, पण साधारणतः हा जो आकार दिसतो त्याला आपण गलथा म्हणतो. हा खाली जो आहे तो पालथा गलथा आहे आणि हा वर केलेला आहे, इथं वर टाकलेला आहे तो असा उलटा गलथा टाकलेला आहे. त्याचबरोबर या मंदिराच्या चौथऱ्यासाठी इथे देऊळ दिलेलं आहे, जेणेकरून ज्यावेळेस सण किंवा उत्सव असतील त्यावेळेस आपल्याला इथे दीप वगैरे लावण्यासाठी सोय केलेली आहे. इथे या बाजूला इथे एक कमळ पुष्प लावलेलं आहे, याचं डिझाईन वेगळं आहे. समोर जे आपण डिझाईन पाहिलं त्याच्यापेक्षा वेगळं डिझाईन आहे. इथे एक फूल लावलेलं आहे आणि इथे एक छोटीशी देवळी दिलेली आहे. तर अशा प्रकारची देवळी आणि अशा प्रकारची फुलं हे चारही बाजूला दिलेली आहेत. आता या दगडाची खासियत अशी असते की या दगडा दगड खूप जड असतो, म्हणजे जो काही त्याच्यामध्ये सर्वात वजनदार आणि सर्वात कडक हा दगडाचा प्रकार आहे. जो आपण सँडस्टोन म्हणतो, लाल दगडाचं जे मंदिर असतं राजस्थानचं, तो दगड थोडासा हलका असतो, त्याच्यावर डिझायनिंग वगैरे करणं थोडं सोपं असतं. पण काळ्या दगडावर काम करणं हे खूप अवघड काम असतं. महाराष्ट्रामध्ये आपलं काही काही लोक आहेत ते पूर्व पूर्वीपासून परंपरागत व्यवसाय म्हणून हे काम करतात आणि त्यांच्याकडे जेवढी कलाकुसर आहे, त्यांच्याकडे जेवढं स्किल आहे तेवढं क्वचित कोणाकडे तरी पाहायला मिळतं. त्यामुळे कितीही मशीन वगैरे असल्या तरी जी काय हाताच्या कलाकुसरला जे काही आकर्षक डिझाईन येतात ते कुठल्याही डिझाईनला येऊ शकत नाहीत. आता आम्ही याच्यामध्ये भारतीय मंदिर शिल्प म्हणून <clears throat> आमच्या प्रत्येक साईटवर आम्ही सुरुवातीपासून एक्झिक्युशन करताना क्लायंटची जी रिक्वायरमेंट आहे, त्यांना आवश्यक असणारा दगड, त्यांचं असणारं बजेट, त्याच्यानुसार आम्ही त्यांना त्या गोष्टी सजेस्ट करतो. दगडामध्ये जसे लाल दगडामध्ये जसे क- वेगवेगळे प्रकार आहेत तसे काळ्या दगडामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. तर योग्य पद्धतीचा दगड निवडणे जो काही क्लायंटला अपेक्षित आहे किंवा त्यांच्या बजेटनुसार जो दगड असायला हवा त्याच्यामध्ये फसवणूक वगैरे होऊ नये, हे काम आम्ही करतो. त्याच्यानंतर त्यांचं डिझाईन, मंदिराचं डिझाईन करताना आम्ही कॉपी पेस्ट न करता स्वतःहून क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार वेगवेगळ्या प्रकारचं डिझाईन त्यांना उपलब्ध करून देतो. आणि ते आपण करताना टू डी डिझाईनमध्ये ज्यावेळेस आपण प्लॅन तयार करतो, लेआउट तयार करतो, त्यावेळेस टू डी डिझाईनमध्ये आणि थ्री डी डिझाईनमध्ये त्या गोष्टी सर्व इन्क्लूड केल्या जातात.
आता <clears throat> हा चौथरा बांधल्यानंतर हा प्रदक्षिणा पथ आहे मंदिराच्या ह्या बाजूला. प्रदक्षिणा मंदिरामध्ये दोन प्रकार असतात. एक मंदिर असतं प्रदक्षिणा पथाशिवाय आणि एक मंदिर असतं प्रदक्षिणा पथासहित. त्याचे भारतीय मंदिर शिल्प जे काय आहेत जुन्या शैली त्याच्यानुसार वेगवेगळे प्रकार पडतात. काळ्या दगडामध्ये द द्रविड शैली आहे, नागर शैली आहे, हेमाडपंथी शैली आहे. तर हे नागर शैलीमध्ये बांधलेलं दगड आहे. काही द मंदिरांच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शैली एकत्रित करूनही मंदिर बांधलं जातं. मंदिराच्या शैली ठरवताना मंदिराचा आकार, मंदिरामध्ये इन्क्लूड केलेल्या गोष्टी आणि त्याच्यावर बांधलेलं शिखर ह्या गोष्टीमुळे मंदिराचं वैशिष्ट्य किंवा मंदिराचा प्रकार ठरला जातो. आता या चौथऱ्याच्या वर साधारणतः दोन फूट आतमध्ये इथून आपण भिंतीचं बांधकाम सुरू केलेलं आहे. भिंतीचं बांधकाम सुरू करताना भिंतीचं बांधकाम सुरू करताना इथे आपण पालथा गलथा लावलेला आहे. चारी बाजूने हा पालथा गलथ्याचं राऊंड केलेला आहे. त्याच्यावर आपण भिंतीचं बांधकाम सुरू केलं आहे. साधारणतः एक फूट जाडीचा किंवा उंचीचा दगड इथे वापरला आहे. तुम्ही याचं फिनिशिंग पाहू शकता, एकदम मऊ असं फिनिशिंग आहे. आपण हजार बाराशे वर्षापासून जे काही पाहतो जुन्या काळामध्ये त्याचं आपल्याला नवल वाटतं किंवा आश्चर्य वाटतं, ते ॲक्च्युलीमध्ये सध्या इथे बांधकाम चालू आहे. या दगडाची रुंदी साधारणतः दोन फुटाच्या आसपास आहे. प्रत्येक दगड लावताना खूप काळजीपूर्वक लावलेला आहे. त्याच्यानंतर भिंतीचं बांधकाम सध्या इत खिडकी लेवलला आहे. खिडकीला आल्यानंतर इथे खिडकीसाठी एक वेगळा डिझाईन दिलेला आहे. इथे आपण उलटा गलथा वापरून त्याच्या खाली एक डिझाईन दिलेला आहे. याला आपण साधारणतः आपण मंदिराचं स्लॅब बांधतो, स्लॅबच्या खाली आपण एक अशा प्रकारचे डिझाईन पाहतो, ते मोठ्या साईजमध्ये असतं. त्याला आपण साधारणतः हत्ती किंवा घोडे असं नाव दिलं जातं. तर छोट्या साईजमधले जे हत्ती आहेत ते इथे आपण वापरलेले आहेत खिडकीसाठी. तर अशाच प्रकारे आता ही खिडकी, याच्यावर खिडकी जाईल आणि खिडकीच्या वर जाळी आणि त्याच्यावर पुढचं बांधकाम सुरू होईल. आज हा व्हिडिओ करण्याचं मुख्य कारण म्हणजे बांधकाम चालू असताना काय गोष्टी असतात आणि कशा असायला हवेत ते तुम्हाला मुळात दाखवायचे, त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ करत आहोत. तर इथे मंदिराच्या इथे आल्यानंतर आपण गलथा पू संपल्यानंतर इथे उंबरा लागतो मंदिराचा. मन मंदिराच्या उंबऱ्याला आपण वेगळ्या प्रकारचं डिझाईन दिलेलं आहे. तिथे फुलं आहेत आणि पानांचं डिझाईन दिलेलं आहे. याच्या आतमध्ये आपली चौकट वगैरे बसेल, जी एक साधारणतः सहा ते सात इंचाची दगडी चौकट असेल आणि त्याच्या आतमध्ये परत एक लाकडी चौकट असेल. जुन्या काळापासून जे बांधकाम चालू आहे त्याच्यामध्ये सा कमीत कमी तीन फुटाचे बांधकाम हे केलं जातं आणि हे जे बांधकाम असतं हे सर्वात जास्त टिकाऊ बांधकाम असतं. प्रत्येक दगडाला आतून आणि बाहेरून फिनिशिंग ही खूप सुंदर पद्धतीने केलेलं आहे. आपण हात जरी लावला तरी पाहू शकतो की हा दगड किती मऊ लागतोय.
काय गोष्टी असायला हवेत, काय गोष्टी नसायला हवेत, ह्या सर्व गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागतो. प्रवेशद्वारावर साधारणतः जय विजय, नक्षीकाम, तसेच यक्ष, किन्नर, त्याचबरोबर गणेशाची मूर्ती स्थापन करणं आवश्यक असतं. बऱ्याच ठिकाणी नवग्रहसुद्धा प्रवेशद्वारावर लावले जातात आणि ते लावणं शास्त्रीयदृष्ट्या किंवा जे काही आपले मानकं दिलेले आहेत त्याच्यानुसार त्या गोष्टी अंतर्भूत करणं गरजेचं असतं. इथे दगडी फरशी लावली जाईल. दगडी फरशी सेम दगडामध्येच असणार आहे, वेगळा दगड नसेल. सर्वसाधारणपणे दगडी बांधकाम करताना खूप काळजीपूर्वक करावं लागतं. प्रत्येक इंच आणि प्रत्येक एम एमचा विचार करावा लागतो. आर सी सी बांधकाम आणि दगडी बांधकामामध्ये खूप फरक आहे. दगडी बांधकामामध्ये थोड्याशाही गोष्टी इकडच्या तिकडे करून चालत नाही. आता साधारणतः ह्या मंदिराचं स्लॅब पडल्यानंतर शिखराचं बांधकाम कशा पद्धतीने केलं जातं की प्रत्येक बाजू जवळपास एक आकार आहे. त्यावेळेस फॉर्म्युला यूज करून let's say की ही ए साईज आहे, तर ए साईजच्या आकारानुसार समजा ती जर वीस फूट असेल तर प्रत्येक बाजू डिझाईन करावं लागते शिखराची. शिखराला साधारणतः सहा ते आठ बाजू डिझाईन केल्या जातात वर, त्याला आपण प्रोफाईल बनवतो साधारणतः. आणि मंदिराच्या गर्भगृहाच्या साईजनुसार शिखराची उंची आणि शिखराच्या साईज ठरवल्या जातात. ते किती उंचीवर असायला हवं, म्हणजे शिखराचं टोक किती उंच जायला हवं आपल्या स्लॅबपासून, आणि त्याच्यावर लोड किती असायला हवा, त्या गोष्टींचा विचार करावा लागतो. तर मुख्यतः भिंतीची साईज म्हणजे जी आपण ए साईज बोलतोय आता, तर त्या साईजवर अवलंबून राहतं की आपल्या शिखराला कशा प पद्धतीचं डिझाईन द्यायचं, त्याची उंची किती ठेवायची. म्हणजे आपल्याला वाटेल त्या पद्धतीने आपण दगडी शिखराची उंची ठेवू शकत नाही. आर सी सी शिखर बांधताना आपण त्या गोष्टी ज्यावेळेस लोड देतो, आर सी सी शिखराचा लोड हा कॉलमवर असतो, दगडी शिखराचा लोड हा पूर्णपणे भिंतीवर येत असतो. त्यामुळे भिंतीची लांबी त्याचा विचार करूनच आपल्याला त्याच्यावर लोड देता येतो, जास्त किंवा कमी असा लोड करता येत नाही. आता मंदिराचा स्लॅब झाल्यानंतर स्लॅबच्या वर आपल्याला घुमट असेल आणि घुमटाच्या वर साधारणतः घुमट याचा सात ते आठ फूट असेल आतमधून उंचीचा, पूर्ण गोलाकार असेल आतून आणि आतमध्ये कमळाचं डिझाईन वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन दिलेले असतील आणि त्याच्यावर परत शिखर असेल. शिखराचा प्रकार साधारणतः नागर शैलीचा यूज केलेला आहे इथे, ज्याच्यामध्ये एक मुख्य शिखर असेल जे असं निमुळतं जातं. आपण जर दक्षिण भागात किंवा द्रविड शैलीचे शिखर जर पाहिले तर ते अशा आकाराचे असतात आणि त्याला छोटे छोटे घरं केलेले असतात जिथे देवांच्या मूर्त्या वगैरे ठेवल्या जातात, त्याला द्रविड शैली म्हणतात. तर इथे नागर शैलीचं शिखर वापरलं जाईल.
ते सर्वसाधारण माहिती आहे. आता आपण पुढे जाऊया, काही दगडांची आपण माहिती पाहूया. वापरला आहे, समोर पिलर आपल्याला बसवायचा आहे, त्यासाठी एक हा पार्ट डिझाईन केलेला आहे. हा पार्ट नंतर समोर इन्स्टॉल केला जाईल. तसेच ते छोटे छोटे पार्ट जे आहेत मंदिराचे फॅक्टरीवरून कटिंग करून इथे आणलेले आहे. ही पाणीपट्टी आहे, पाणीपट्टी, गलता, हत्ती, सिंह किंवा घोडे, शिखराचे भाग हे सगळे फॅक्टरीवरून आणले जातात अशा साईजमध्ये कट करून आणि त्याच्यानंतर ते इथे डिझाईन करून इन्स्टॉल केले जातात. आपण इथे पाहू शकतो इथे कामगारांना बसण्यासाठी आणि <clears throat> काम करण्यासाठी जागा केली आहे. हा ब्लॉक इथे आहे आणि याच्यावर डिझाईन करून जे आपण टू डी डिझाईन देतो, मेजरमेंट देतो वेंडरला, तर त्याच्यानुसार ते याच्यावर मेजरमेंट घेऊन त्याचं कटिंग केलं जातं. सर्वसाधारणपणे आपलं जे ग्राइंडर मशीन असते, हँड ग्राइंडर, त्या हँड ग्राइंडर मशीनचा जास्तीत जास्त वापर केला जातो. तर साधारणतः <clears throat> दोन दोन फुटाचे पाणीपट्टीचे प्लेट इथे टाकलेले आहेत. आपण पाहू शकतो तर या ठिकाणी इथे डिझाईनचं काम सुरू आहे, आणखी पूर्ण झालेलं नाही आहे. इथे अर्ध हे काम शिल्लक राहिलेलं आहे आणि हे काम खूप छान पद्धतीने केलेलं आहे. याच्यामध्ये मेजरमेंट घेताना किंवा डिझाईन करताना एक दोन एम एमचाही फरक जाणवत नाही. तर अशा पद्धतीने पूर्ण डिझाईन याच्यावर केलं जाईल. त्याचबरोबर मंदिराला लागणारे आणखी मोठ्या शिळा तिथं आणून टाकलेल्या आहेत. आपण पाहू शकतो साधारण सात ते आठ फूट फुटाच्या शिळा आणि रुंदीला जाडीला एक फूट जाडीची ही शिळा इथं आहेत. अशा दोन शिळा आहेत किंवा आणखी बऱ्याचशा शिळा येणार आहेत. तसं मंदिरासाठी आणखी आपण जे काय देवळी वगैरे बनवतो त्याचं आपण डिझाईन पाहू शकतो. इथे काही प्लेट्सवर डिझाईन केलेलं आहे. साधारणतः पंधरा वीस किलोचा हा दगड आहे. डिझाईन पाहू शकता देवळीचं. अशा बऱ्याचशा देवळी इथं ठेवलेल्या आहेत. त्या अर्धवट बनवलं, त्याचं आणखी डिझाईन पेंडिंग आहे आणि या देवळीचं डिझाईन पूर्ण झालेलं आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येक भाग हा वेगवेगळ्या पद्धतीने डिझाईन केला जातो. याच्यामध्ये खूप सारे डिझाईन्स आहेत वेगवेगळे. आता आम्ही करताना काय करतो की क्लायंटकडे बऱ्याचशा गोष्टींचा रेफरन्स असतो. त्यांनी काही ठिकाणी मंदिराला भेटी दिलेल्या असतात किंवा काही ठिकाणी त्यांनी मंदिरं पाहिलेले असतात, डिझाईन पाहिलेले असतात, खांब पाहिलेले असतात, तर त्यांचा रेफरन्स असतो की त्या पद्धतीचं डिझाईन करून द्यायला हवं. तर एक्झॅक्टली आम्ही <clears throat> तीच गोष्ट करतो. जी गोष्ट क्लायंटला हवी की ज्या पद्धतीचं डिझाईन हवं, असं आपण म्हणू शकतो की कोल्हापूरच्या मंदिरामधलं काही पिलरचं डिझाईन किंवा छताचं डिझाईन किंवा <clears throat> गर्भगृहाचं, शिखराचं डिझाईन, त्या प्रकारचं डिझाईन आपण स्वतः करतो आणि त्याच्यानंतर ते वेंडरला हँडओव्हर केलं जातं. त्यामुळे ज्यावेळेस प्रोजेक्ट सुरू होतो, समजा हा प्रोजेक्ट सुरू होतो आहे, तो प्रोजेक्ट सुरू व्हायच्या अगोदर आपण बराच वेळ हे डिझाईनवर काम करत असतो. एकूण एक गोष्ट आपण अगोदर डिझाईनमध्ये टाकली जाते, त्याचं थ्री डी डिझाईन बनवलं जातं आणि त्याच्यानंतर मेजरमेंट्स हे सर्व गोष्टी या वेंडरकडे दिल्या जातात. आणि वेंडरकडे एकदा सगळ्या मेजरमेंटच्या गोष्टी आल्या की मग त्यांना काम करायला सोपं जातं. तिथून मग ते त्यांचं काम सुरू होतं, खाणीतून दगड आणणे, त्याचं कटिंग करणे, त्याचं कटिंग झाल्यानंतर साईटवर दगड घेऊन जाणे आणि साईटवर दगड घेऊन गेल्यानंतर तिथून फाउंडेशनचं काम सुरू होतं. फाउंडेशननंतर चौथरा, चौथऱ्यानंतर भिंती, खिडक्या, स्लॅब. स्लॅबमध्ये साधारणतः आपण दोन ते तीन फुटाची उंची असते मंदिराच्या साईजनुसार. त्याच्यानंतर घुमट, त्याच्यानंतर शिखर. ह्या सर्व गोष्टी करत असताना फक्त मंदिरच नाही, समोर जर सभामंडप असेल तर सभामंडप आणि मंदिर दोन्ही एकाच पातळीवर बांधकाम सुरू केलं जातं. तर अशा पद्धतीने हे दगडाचं बांधकाम होतं. दगडाच्या बांधकामामध्ये आणखी सांगण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. आपण आणखी व्हिडिओ करूयात, प्रत्येक ठिकाणी साईटवर व्हिजिट करूयात. तुम्ही आमच्या चॅनलवर असेच व्हिडिओ पाहत राहा. तुम्हाला ज्या गोष्टींचे प्र काही आवश्यकता असेल, प्रश्न असतील तर आमच्या व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा तुम्ही आम्हाला वेबसाईटवर मेसेज करू श मेसेज करू शकता. धन्यवाद.
सुंदर अशा महाराष्ट्रीयन बसाल्ट स्टोन किंवा जयपूर सँडस्टोनमध्ये मंदिर, रो हाऊसेस, बंगलोच्या डिझाईन कन्सल्टेशन आणि बांधकामासाठी तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सॲप मेसेज करू शकता. असेच पुरातन आणि नवीन मंदिरं, त्याचे आर्किटेक्ट, त्यांच्या माहितीसाठी आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.